सैन्यामध्ये जळालेल्या चपात्या खाव्या लागणं ही पारदर्शकताच आहे अशी उपरोधिक टीका सामनातून भाजपवर करण्यात आली. सत्ताधाऱ्यांकडनं उठसूट पारदर्शक कारभाराबाबत बोललं जातंय, मात्र पारदर्शक कारभार काय असतो हे त्या वेड्या ठरवण्यात आलेल्या जवानाच्या प्रकरणात समोर आलं असंही अग्रलेखात नमूद करण्यात आलंय. तेज बहादूर नंतर सरकार आता बलवीरलाही वेडं ठरवणार का असा सवाल सामनामधनं विचारण्यात आलाय. आणि हीच का भाजपची पारदर्शकता हा देखील प्रश्न निर्माण झालाय. जवानांमधला असंतोष खदखदत राहिल्यास देशात नवं संकट उभं राहील. तेज बहादूर नंतर आणखी एका जवानाने व्हिडिओद्वारे खरी स्थिती दाखवली आहे. जवान वेडे, नोटाबंदीवर सत्य बोलणारे वेडे असतील तर मग देशात शहाणं कोण असा सवालही यावेळी विचारण्यात आला. सरकारने याचा एकदा रोखठोक खुलासा केला तर बरा ठरेल. पारदर्शकपणा कशाला म्हणायचा, एकंदरीत सगळाच वेड्यांचा बाजार असंही टिप्पणी यावेळी करण्यात आली.